अध्याय चौतीसावा. श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती दंपतीसी, ऐसा पराशर ऋषी, तया काश्मीर राजासी रुद्राक्ष महिमा निरोपी. तया राजकुमाराचे विस्तारोनी सुधावाचे सांगितले पूर्वजन्माचे चरित्र सर्व. संतोषोनी तो राजा लागला त्याचे पादांबुजा, करजोडोनिया वोजा विनवीतसे परियेसा. राजा म्हणे ऋषीश्वरासी, स्वामी निरोपिले आम्हासी, पुण्य घडले आत्मजासी रुद्राक्ष धारणे करोनिया. पूर्वजन्मी अज्ञानेसी रुद्राक्ष बांधिले तिणे वेशी, त्या पुण्ये दशा ऐशी प्राप्त झाली स्वामिया. ज्ञानवंत आता जाण करीती रुद्राक्ष धारण, पुढे यांचे लक्षण कवणे परिवर्ततील. भूत भविष्य वर्तमानी त्रिकाळज्ञ तुम्ही मुनी, सांगा स्वामी विस्तारोनी माझे निमंत्री कुमाराचे. ऐकोनी रायाचे वचन सांगे ऋषी विस्तारोन, दोघा कुमारकांचे लक्षण अपूर्व असे परियेसा. ऋषी म्हणे रायासी, पुत्र भविष्य पुससी, ऐकोनी दुःख पावसी कवणे परी सांगावे. राव विनवी तये वेळी निरोपावे सकळी, उपाय करिसी तात्काळी दुःखा वेगळा तूची करिसी. ऐकोनिया ऋषीश्वर सांगता झाला विस्तार, ऐक राजा तुझा कुमार बारा वर्षे आयुष्य असे. तया बारा वर्षात राहिले असती दिवस सात, आठवे दिवसी येईल मृत्यू तुझ्या पुत्रासी परियेसा. ऐकोनी ऋषीचे वचन राजा मूर्छित जाहला तत्क्षण, करिता झाला रुदन अनेक परी दुःख करीत. ऐकोनी राजा तये वेळी लागला ऋषीच्या चरणकमळी, राख राखे तपोबळी शरणागत मी तुझा. नाना परी गहिवरत मुनिवराचे चरण धरित, विनवी तसे स्त्रियांसहित काय करावे म्हणून या. दयानिधी ऋषीश्वरू सांगता झाला विचारू, शरण रिघावे जगद्गुरु उमाकांत शिवासी. मनीचे भय त्यजूनी असावे आता शिवध्यानी, तो राखील शूलपाणी आराधावे तया ते. जिंकावया काळासी उपाय असे परियेसी, सांगेन तुम्हा विस्तारेसी एकचित्ते अवधारा. स्वर्ग मृत्यू पाताळासी देव एक व्योमकेशी, निष्कलंक परियेसी चिदानंद स्वरूप देखा. ऐसा देव मूर्तिमंत रजोरूपे ब्रह्मा सृजत, सृष्टी करणार समर्थ वेदचारी निर्मिले. तया चतुर्वेदांसी दिधले तया विरंचीसी, आत्मतत्त्वसंग्रहासी ठेवली होती उपनिषदे. भक्तवत्सल सर्वेश्वर तेणे दिधले वेदसार, रुद्राध्याय सुंदर दिधला तया विरंचीसी.
रुद्राध्यायाची महिमा सांगता असे अनुपमा, याते नाश नाही जाणा अव्यय असे परियेसा. पंचतत्व शिवात्मक रुद्राध्याय असे विशेख, ब्रह्मयाने चतुर्मुख विश्वसृजिले वेदमते. तया चतुर्मुखी देखा वेदचारी सांगेनिका, वदन दक्षिण कर्ण एका यजुर्वेद निरूपिला. तया यजुर्वेदात उपनिषद सारख्यात रुद्राध्याय विस्तारत सांगे ब्रह्मा मुनिवरांसी. समस्त देव ऋषींसी मरीची अत्री परियेसी, आणिक सकळ देवांसी सांगे ब्रह्मा तये वेळी. पंचतत्व शिवात्मक रुद्राध्याय असे विशेख, ब्रह्मयाने चतुर्मुख विश्वसृजिले वेदमते. तया चतुर्मुखी देखा वेदचारी सांगे निका, वदन दक्षिण कर्ण एका यजुर्वेद निरूपिला. तया यजुर्वेदात उपनिषद सारख्यात रुद्राध्याय विस्तारत सांगे ब्रह्मा मुनिवरांसी. समस्त दैव ऋषींसी मरीची अत्री परियेसी, आणिक सकळ देवांसी सांगे ब्रह्मा तये वेळी. ते चिरशी पुढे देखा शिकविती आपुले शिष्यादिका, त्यांचे शिष्ये पुढे ऐका आपुल्या शिष्या शिकविले. पुढे त्यांचे पुत्रपौत्री विस्तार झाला जगत्री, शिकविले ऐका पवित्री रुद्राध्याय भूमीवरी. त्याहुनी नाही आणिक मंत्र त्वरित तप साध्य होत, चतुर्विध पुरुषार्थ लाधे त्वरित परियेसा. नाना परीची पातके केली असती अनेके, रुद्रजापे सम्यके भस्म होती परियेसा. आणिक एक नवल केले ब्रह्मदेव सृष्टी रचिले, वेदतीर्थ असे भले स्नानपान करावे. त्याने कर्मे परिहरती संसार होय निष्कृती, जे जन श्री गुरु भजती ते तरती भवसागर. सुकृत अथवा दुष्कृत जे जे कीजे आपुले हित, जैसे पेरिले असे शेत तेची उगवे परियेसा. सृष्टीधर्म प्रवृत्तीसी ब्रह्मे रचिले परियेसी, आपुले वक्षपृष्ठेसी धर्माधर्म उपजवे. जे जन धर्म करीती इहपर सौख्य पावती, जे अधर्मे रहाटती पापरूपी तेची जाणा. कामक्रोध लोभ जाण मत्सरदंभ परिपूर्ण, अधर्माचे सुत जाण इतुके नरकनायक. गुरुतल्पग सुरापानी कामुकजे परिपूर्णी, पुलकस्वरूप अंतःकरणी तेची प्रधान नरकाचे. क्रोधे पितृवधी देखा मातृवधी असती जेका, ब्रह्महत्यादी पातका कन्या विक्रयी जे जन. इतुके क्रोधा पासूनी उद्भव झाले म्हणोनी, पुत्र जहाले या कारणी क्रोधसुततया म्हणती.
देवद्विज स्वहरण देखा ब्रह्मस्व घेवोनी नेदी जोका सुवर्ण तस्कर ऐका लोभपुत्र तया नाव. ऐशा पातकांसी यमे निरूपिले परियेसी तुम्ही जावोनी मृत्युलोकासी रहाटी करणे आपुले गुणे. तुम्हा सवे भृत्य देखा देईन सर्व उपपातका सकळ पाठवावे नरका जे जन असती भूमीवरी. यमाची आज्ञा घेवोनी आली पातके मेदिनी रुद्रजपत्यांते देखोनी पळोनी गेली परियेसा. जावोनिया यमाप्रती महापातके विनविती गेलो होतो आम्ही क्षिती भयचकित होऊनी आलो. जय जयाजी यमराया आम्ही पावलो महाभया किंकर तुमसे म्हणोनिया प्रख्यात असे त्रिभुवनी. आम्ही तुमचे आज्ञाधारी निरोपे गेलो धरित्री पोळलो होतो वन्हीपुरी रुद्रजप ऐकोनी. क्षितीवरी रहावयासी शक्ती नाही आम्हासी पाहता रुद्रजपासी पोळलो आम्ही स्वामिया. ग्रामी खेटी नदीतिरी वसती द्विज महानगरी देवालयी पुण्यक्षेत्री रुद्रजप करिताती. कवणे परी आम्हा गती जाऊ न शको आम्ही क्षिती रुद्रजप जन करिताती तया ग्रामा जाऊ न शको. आम्ही जातो नरापासी वर्तवितो पातकासी होती नर महादोषी मिती नाही परियेसा. प्रायश्चित्त सहस्रेसी जोका नभे पुण्यपुरुषी तैसा द्विज परियेसी पुण्यवंत होतसे. एखादे समयी भक्तीसी म्हणती रुद्राध्यायासी तो होतो पुण्यराशी पाहता त्यासी भय वाटे. तैसा पापी महाघोर पुण्यवंत होतो नर भूमीवरी कैसे आचार आम्हा कष्ट होतसे. काळकूट महाविष रुद्रजाप्य आम्हा दिसे शक्ती नाही आम्हासी भूमीवरी जावया. रुद्रजाप्य विषासी शमन करावया शक्त होसी रक्षगा रक्षगा आम्हासी विनविताती पातके. इतुके बोलती पातके ऐकोनी यममाथा तुके कोपे निघाला तवके ब्रह्मलोका तये वेळी. जाऊनिया ब्रह्मया पासी विनवी यमतयासी जय जयाजी कमळवासी सृष्टिकारी चतुर्मुखा. आम्ही तुझे शरणागत तुझे आज्ञे कार्य करीत पापी नरांते आणित नरकालया कारणे. महापातकी नरांसी आणू पाठवितो भृत्यांसी पातकी होय पुण्यराशी रुद्रजप करुनिया. समस्त जाती स्वर्गासी महापातकी अतिदोषी नाश केला पातकांसी शून्य झाले नरकालय. नरकशून्य झाले सकळ माझे राज्य निष्फळ समस्त झाले कैवल्य उत्पत्ती राहिली स्वामिया. याते उपाय करावयासी देवा तू समर्थ होसी राखे राखे आम्हासी राज्य गेले स्वामिया. तुम्ही होऊनी मनुष्यासी स्वामित्व दिधले भरवसी रुद्राध्याय निधानेसी कासया साधन दिधलेत.
या कारणे मनुष्यलोकी नाही पापलेश, रुद्रजपे विशेष पातके जळती अनेक. येणे परी यमदेखा विनविता झाला चतुर्मुखा, प्रत्युत्तर देतसे ऐका ब्रह्मदेव यमासी. अभक्तीने दुर्मदेसी रुद्रजप करीती यासी, अज्ञानी लोक तामसी उभ्यानी निजूनी पढती नर. त्या ते अधिक पापे घडती ते दंडावे तुवा त्वरिती, जे का भावार्थे पढती ते त्वा सर्वदा वर्जावे. बांधू नका तुम्ही ऐका सांगावे ऐसे पातका, रुद्रजपे पुण्यविशेखा जे जन पढती भक्तीसी. पूर्वजन्मी पापे करीती अल्पायुषी होऊनी उपजती, तया पापा होय निष्कृती रुद्रजपे करुनिया. तैसे अल्पायुषी नरे रुद्रजप करिता बरे, पापे जाती निर्धारे दीर्घायु होय तो देखा. तेजोवर्चस बलधृती आयुरारोग्य ज्ञानसंपत्ती, रुद्रजपे वर्धती ऐकयमा एकचित्ते. रुद्रजप मंत्रेसी स्नान करविती ईश्वरासी, तेची उदक भक्तीसी जे जन करीती स्नानपान. त्या ते मृत्यू भय नाही आणिक एक नवल पाही, रुद्रजपे पुण्यदेही स्थिरजीव पुण्य असे. अतिरुद्र जपोनी उदकासी स्नान केल्या वरांसी, भीतसे मृत्यू त्यांसी तेही तरती भवार्णवी. शतरुद्र अभिषेकासी पूजा करीती महेशासी, ते जन होती शतायुषी पापनिर्मुक्त परियेसा. ऐसे जाणोनी मानसी सांगे आपुले दूतांसी, रुद्रजपता विप्रांसी बांधू नको म्हणे ब्रह्मा. ऐकोनी ब्रह्मयाचे वचना यम आला आपुले स्थाना, म्हणोनी पराशरे जाणा निरोपिले रायासी. आता तुझ्या कुमारासी उपाय सांगेन परियेसी, दहा सहस्र रुद्रेसी स्नपन करी शिवाते. दहा सहस्र वर्षावरी तव पुत्र राज्य करी, इंद्रा समान धुरंधरी कीर्तिवंत अपार. त्याचे राज श्रियेसी अपायनसे निश्चयेसी, अकंटक संतोषी राज्य करी तुझा सुत. बोलवावे शतविप्रांसी जे का विद्वज्जन परियेसी, लावावे ज्ञानी अनुष्ठानासी तात्काळ तुवा रुद्राच्या. ऐशा विप्रां करवी देखा शिवासी करी अभिषेका, आयुष्य वर्धेल कुमारका सद्यश्रेय होईल. येणे परी रायासी सांगे पराशर ऋषी, राये महा आनंदेसी आयुष्यवर्धना आरंभ केला. ऐसा ऋषी पराशर उपदेशितांची द्विजवर, बोलावोनिया सर्व संभार पुरवीतसे ब्राह्मणांसी. शतसंख्यांक कलशांसी विधिपूर्वक शिवासी, पुण्यवृक्षतळेसी अभिषेक करवितसे. त्याचिया जळे पुत्रासी स्नान करवी प्रतिदिवसी, सप्तदिन येणे विधींसी आराधिला ईश्वर. अवधी जहाली दिवस सात बाळ पडिला निचेष्टित, पराशरे येवोनी त्वरित उदकेसी सिंचिले. तये वेळी अवचित वाक्य जहाले अदृशत, सवेची दिसे अद्भुत दंडहस्त महापुरुष. महाद्रंष्ट भयचकित आले होते यमदूत. समस्त द्विजवर रुद्र पढत मंत्राक्षता देताती. मंत्राक्षता ते अवसरी घातलिया कुमारावरी. दूत पाहती राहूनी दुरी जवळ येऊ न शकती. होते महापाश हाती कुमारावरी टाकू येती. शिवदूत दंडहस्ती मारू आले यमदूता. भये चकित यमदूत पळोनी गेले धावत. पाठी लागले शिवदूत वेदपुरुष रूप देखा. येणे परी द्विजवर तेणे रक्षिला राजकुमार. आशीर्वाद देती थोर वेदश्रुती करुनिया. इतुकियावरी राजकुमार सावध झाला मनस्थिर. राजयासी आनंद थोर समारंभ करीतसे. पूजा करोनी द्विजांसी देता झाला भोजनासी. तांबूलादी दक्षिणेसी संतोषविले द्विजवर. संतोषोनी महाराजा सभा रचित महावोजा. बैसवोनी समस्ता द्विजा महाऋषी ते सिंहासनी. राजा आपुले स्त्रिये सहित घालिता झाला दंडवत. येवोनिया बैसला सभेत आनंदित मानसी. त्या समयी ब्रह्मसुत नारद आला अकस्मात. राजा धावोनी चरण धरीत सिंहासनी बैसवी. पूजा करोनी उपचारी राजया ते नमस्कारी. म्हणे स्वामी या अवसरी कोठोनी येणे झाले पै. राजा म्हणे देवर्षी हिंडता तुम्ही त्रिभुवनासी. काय वर्तले विशेषी आम्हा लागी निरोपिजे. नारद म्हणे रायासी गेलो होतो कैलासासी. येता देखिले मार्गासी अपूर्व झाले परियेसा. महामृत्यू दूतांसहित न्यावया आला तुझे सुत. सवेची येऊनी शिवदूत तया लागी पराभविले. यमदूत पळोनी जाती यमापुढे सर्व सांगती. आम्हा मारिले शिवदूती कैसे करावे क्षितीत. यमकोपोनी निघाला वीरभद्रापासी गेला. म्हणे दूता का मार दिला निरपराधे स्वामिया. निज कर्मानुबंधेसी राजपुत्र गतायुषी. त्या ते आणिता दूतांसी कासया शिवदूती मारिले. वीरभद्र अतिक्रोधी म्हणे झाला रुद्रविधी. दहा सहस्र वर्षे अवधी आयुष्य असे राजपुत्रा. न विचारिता चित्रगुप्ता वाया पाठविले दूता. वोखटे केले शिवदूता जीवे सोडिले म्हणोनी. बोलावोनी चित्रगुप्ता आयुष्य विचारीन त्वरिता. म्हणोनी पाठवी दूता चित्रगुप्त पाचारिला. पुसताती चित्रगुप्तासी काढोनी पाहे पुत्रासी. बारा वर्षे आयुष्य परियेसी राजकुमारा लिहिले असे. तेथेची लिहिले होते आणिक द्वादश सहस्र वर्षे लेख.
पाहो नियम साशंकित म्हणे अपराध आमुचा. वीरभद्रा ते वंदून यमधर्म गेला परतोन आम्ही आलो तेथोन म्हणोनी सांगे नारद. रुद्रजपे पुण्यकरिता आयुष्य वर्धले तुझे सुता मृत्यू जिंकिला तत्वता पराशर गुरुकृपे. ऐसे नारद सांगोनी निघोन गेला तेथोनी पराशर महामुनी निरोप घेतला रायाचा. समस्त गेले द्विजवर राजा हर्षे निर्भर राज्य भोगिले धुरंधर पुत्रपौत्री महीवरी. ऐसा रुद्राध्याय महिमा पूजा करावी गुरुब्रह्मा भिणे न लगे काळ महिमा श्री गुरु म्हणती दंपतीसी. सिद्ध म्हणे नामधारकासी ऐसी कथा विस्तारेसी श्री गुरु सांगे दंपतीसी प्रेमभावे करोनिया. या कारणे श्री गुरुसी प्रीती थोर रुद्राध्यायासी पूजा करावी भक्तीसी रुद्राध्याये करोनिया. म्हणे सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार ऐकता तरे भवसागर लाधे चारी पुरुषार्थ. इति श्री गुरुचरित्रामृत रुद्राभिषेक महात्म्य तेथ वर्णिले असे अद्भुत म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्र परमकथाकल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे रुद्राध्याय महिमावर्णनं नाम चतुस्त्रिंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.